जय शिवराय, हर हर महादेव. तर आज आहे आपला मोहीमचा डे फर्स्ट. तर पॅकिंग बघू शकता तुम्ही. काय बाटल्या, तीन बाटल्या आहेत. याला चेन सापडून कपडे, स्वेटर, हुडी, खायचे पदार्थ, मीठ, शेंगदाणे चटणी एक नंबर क्वालिटी आणि गुळ आणि शेंगदाणे आणि ह्यात कोलगेट वगैरे घेतलेला आहे मस्तपैकी. आता 8:30 वाजता आणि 8:40ला आयशर येणार आहे, तिथून जाणार आहोत आम्ही आता. शिवरायांची ऑटो रूप म्हणून आता आम्ही निघालेलो आहोत. आयशरमध्ये बसणार आहोत आता जाऊन. इथून कुठं जायचं?
आता फुलं आता इथून जायला उमरटला.
उमरट. उमरट आयशरमध्ये जाणार आहोत उमरटला.
तानाजी मालुसरे. आता यावर्षी यंदाची शिवजयंती पण खूप क्वालिटी होणार आहे.
चाललो आम्ही आता आयशरमध्ये बसायला. आयशरमध्ये निघणार आहोत आता. मध्ये फटाकड्या बिटाकड्या फुल जल्लोष चालू आहे. जय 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 शिवाजी. गीता ऐक्या दे बाबू. आयशर मधला ना जरा फुलच क्वालिटी.
फुलं 40 जण बसले आहेत आयशर मध्ये.
40 जण बसलेले आहेत, बघू शकता.
अजून येईल बाकीचे.
अजून
शिवबान सांगावा धाडलाय रे, शिवबान सांगावा धाडलाय रे. वेळ पडली तर मरायचं रे, धर्मासाठी झुंजायचं रे.
वेळ पडली तर मरायचं रे, धर्मासाठी जगायचं रे.
देशासाठी जगायचं रे,
देशासाठी जगायचं रे.
देवा धर्माची आन हाय,
देवा धर्माची आन हाय.
बेईमान कोणी होयाचं नाही,
बेईमान कोणी व्हायचं नाही.
आपलं इमान सोडायचं नाही. बांधलं राज्याचं
तोरण बांधले राज्याचे,
आई भवानीच्या पुण्याईचं,
आई भवानीच्या पुण्याईचे.
स्वराज्य होय र मर्दानूर,
स्वराज्य होई मर्दानी रे.
देशासाठी जगायचं र,
देशासाठी जगायचं रे.
वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी झुंजायचं र.
वेळ पडली तर मरायचं रे, धर्मासाठी झुंजायचं रे.
पायथ्याशी आलेला आहोत आम्ही आता. इथून गड बघून जाणार आहोत आता. इथं उमरटला मुक्काम आहे आज रात्री.
उमरटला.
तर आता वर जाऊन किल्ला बघू मस्त पैकी क्वालिटी मध्ये.
आता आम्ही जाणार आहोत भवानी बुरुजाकडे. भवानी बुरुज आम्ही म्हणजे 3-4 वेळेस आला पण बघितला नाही भवानी बुरुज. आता भवानी बुरुज बघणार आहोत पुन्हा दर्शन घेऊन.
हो. अनिकेत, अनिकेत काय म्हणतो? अनिकेत
किल्ल्याच्या बाहेर
इथून भवानी बुरुजावर जायचा रस्ता. ऑल भवानी बुरुजावर जायचा रस्ता. चोर दरवाजा आलो आम्ही, आता वर चाललो.
ताण लागली बरोबर.
वाट आहे आता.
तिथून वर जाताला पण.
पाणी, त्या काळातील पाण्याची सुविधा.
तिकडून वाट नाही रे.
अरे मग तिकडून येतो.
इथून एक वाट आहे, तिथून एक वाट आहे.
इकडून असं खाल्लं, तिकडून येऊ की मग.
इथनं आहे की पण वाट. चला चला, हर हर महादेव.
एखादा व्हिडिओ व्हायरल होला 90 मारून.
Full risky, full risky, full risky आहे, बघू शकता तुम्ही. आता आता खरी मज्जा आहे ह्याच्या वेळेस.
काय नाव? मी फुल फिट अँड फाईन आहे मी.
काय ना, फिट फाईन.
टेन्शन घेऊ नका. फक्त एकदा ट्रेकिंगला जाताना पडलं ते वेगळी गोष्ट.
बघा, फुल दर्जा रस्ता आहे. नंबर एक पण जाईल आता इथून. ही राहिला आता मेन मुंबई पडायची वाट बघायची सगळेजण. मुंबई मुंबई जर पडला तर विषय संपला.
चला, हळूहळू चला.
चला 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 माऊली, पुढे चला. उतरलेले आहेत फायनली ही. आता मी एकटाच राहिलो, मी जातो आता.
ऋषी.
ढकलून ढकलून देऊ का बराट्याला?
दे ढकलून. दमाना या.
बस कर, या बुल्ल्याचं काय दाखवायला.
आम्ही जायला आता पाण्याच्या टाकीकडं.
क्वालिटी बघा, रस्ता वीस दर्जा अरे विषय फुल. कसा आहे जुगाड? हक हक शिव्या ए चढायला ती नाही कशी आहे घालायची. अडकले जाटभर अडकले.
चलत चालू. हात दे ऋषाला, ऋषाला हात दे.
थांब थांब. क्वालिटी. थंडगार. विहीर गेले आता मस्त इथून पाणी प्यायला. व पाणी कसलं लागायला मग? हरी रस्ता आहे का नाही इथून जायला?
दर्जा येऊ एक नंबर क्वालिटी. होय, एक नंबर क्वालिटी ब्रॉडी. तिथला डायलॉग त्या बाहेरचा हा रा ए.
भाऊला क्वालिटी आणि क्वांटिटी विचारा. भैया आलते प्रतापगडवर पाणी प्यायला. भैयाला पाण्याची क्वालिटी विचारा. क्वांटिटी बांधलेले हौदाची क्वालिटी विचारा, तळ्याची क्वालिटी विचारा.
पाण्याची क्वांटिटी इचरा.
क्वांटिटी विचारा.
इचरा.
भैया आलते प्रतापगडवर पाणी प्यायला, भैयाला पाण्याची क्वालिटी विचारा.
बुरुजापाशी असे पाण्याची सुविधा केलेली आहे, बघू शकता. पाणी नंबर एक क्वालिटी.
प्रतापगडवर शक्यतो पाणी भेटत नाही.
हा, पण इथं नंबर एक क्वालिटी.
ज्यांना माहिती आहे इथं पाण्याचं टाक आहे.
म्हणून आमचे व्लॉग बघत जावा, माहिती होईल.
त्यांना पिण्याची सुविधा.
म्हणून आमचे व्लॉग बघत जावा, माहिती होईल. लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा, फॉलो करा.
क्वालिटी व्ह्यू मात्र नंबर एक आहे.
बाहेर टाक बाटल्या ते.
हो काही.
एकच नंबर पाणी.
पाणी पेलेलं आहे आता क्वालिटीमध्ये आपण. हो काही बॉयलर कोंबडी.
कोण?
शहरी पाणी लागतं ह्याला.
नाही नाही, तसं हे चुकीचं आहे. साफ चुकीचं आहे.
पेपर मग तसं चुकीचं आहे म्हणजे इथं काय बेट्या, तू तसली प्रोफेशनल भाषा बोलू नको.
अरे प्यायचं पाणी आहे.
हो, प्यायचं पाणी आहे. की भाषा.
काही बी बोलायला बघा, आता ब्लॉग मध्ये यायचं म्हणून काही बोलायला.
हल हल हा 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 हो गो खात हात. इथून दर्जा अस्तित्व संपतंय बघा. इथून खाली पडलं. गाडी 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 केवढी दिसायला, एवढी एवढीच. ड्रोन शॉट बेटे, मौज नाही. दरवाजा इथून असं स्टार्ट होतो. इथून खाली जाण्यासाठी बघू शकता तुम्ही. इथून बघू शकता.
ए पुढे जातो.
जर काही इमर्जन्सी असेल तर इथून जायचं खाली. बुंग दिशी गायब.
नीट स्वर्गाचं दर्शन.
होय, स्वर्गात दर्शन. मावळे काय तुला तुझ्यासारखे बामटे होते का बट्टे?
मावळे होते.
मावळे क्वालिटी होती दर्जा.
आपण मावळे नाही.
वाट, हा वाट असेल इथून जायला. चोर दरवाजे कसे आहेत?
सांगितलं वाटाय म्हणून खाली जायला.
आणि काय वाटतं पुढे चोर दरवाजा हा ना? सांगितलं की मग.
बैल काय रस्ता.
ऊ,
नीट टाक, नीट टाक.
कसलं वार आहे क्वालिटी झोप.
अजून चांगलं पाहिजे काय तर.
कसं आहे नंबर एक मध्ये नियोजन. चला.
ए चला बाबा पुढे चला चला चला. महाराजांची प्रतिमा,
रोडी.
शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे इथं.
अरे बाबूश, आता उशीर व्हायला का? चल ना, आता आलो.
काय म्हणतो बाबू?
चला रे, खालची आपल्या मुळे थांबले, चला चला.
ऐकून द्यायचं.
2 मिनिट थांब, त्यांचं ऐकून जाऊ.
काहीतरी सांगायला वाटतं. आता हे गाईड लावलं वाटतं. गाईडचं ऐकायचं आता तुम्हाला काय माहिती नाही का बेटा? बरं, गाईडचं ऐकायला पाहिजे.
होते यशवंतराव चव्हाण. त्यांनी ठरवलं इथं राजांचा अश्वरूढ पुतळा उभारण्याचा. पण मधल्या काळात महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांनी ठरवलं, पण पंतप्रधानांनी पुस्तक लिहिलं. कोण होते पहिले पंतप्रधान? पंडित जवाहरलाल नेहरू. पुस्तकात उल्लेख लिहिले होते महाराजांच्या बद्दल. चोर लुटेर म्हणलं. मग या पंडित नेहरूंवर महाराष्ट्राचं पब्लिक खवळलं, काळे झेंडे दाखवले. मग या पंडित नेहरूंना इकडं आणलं, गुडघे टेकून 3 लाख लोकांसमोर माफी मागायला लावली आणि मग राजांच्या अश्वरूढ पुतळ्याचं उद्घाटन केलं.
हो, इथून असला दर्जा व्ह्यू आहे आता, फुल क्वालिटी.
हवा.
लय दर्जावर आहेत भांडण्या कुत्रे मारा.
भैया आलते प्रतापगड बघायला.
आणि इथं मारामारी लागले बाई.
मारामारी विचारा.
हो हो, कसला स्मॅक द्यायले बघ की. WW. अरे चावायच लागले त्याला. हो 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 हो, चापटा. ओय, येऊ, येऊ, फुल द्या त्याला. ओ, याला कसलं धरलंय मुंडक मुंडक दोघं दोघं जण.
ए, मी पंच बोलू का इथलं?
हा, हा, हा.
इकडे पाणी, इकडे. कुस्ती झाली. विजेता भाऊ, आपला भाऊ विजेता, मोठा भाऊ, मोठा.
कुठला आहे विजेता?
विजय.
चीता आहे, येऊ.
विजय.
हो, कसला बघाय विजेता. ओके, इकडे लागलीत भांडण आता इकडे. तलवारी.
ती पार आहे.
ही पार आहे, ही पार.
पार आहे.
वाकडी झालेली आहे पार. विहिरी वगैरे खंदायला वापरण्यात येत होती. ते हातातले तोफा आहे वाटतं ती.
ती तोफा आहे.
हातात घेऊन जायची तोफ असले. तोफान पारी उचलू शकत होती. अरे मग काय, ही असलं असलं उचलायची. ही पार आहे, ही पार. या पारीनं हिर खांद होती ती माणसं मावळे. ही काय असलाय? ही तोफ, हातातली तोफ आहे. ओके, हातात घेऊन हिंडायची तोफ. मग तू मावळ्या आणि हाताच्यात आहे का नाही का फरक? हा, काय बेटे?
डोंगर चढत होते.
तुला भेटा इथं बी नाही, आता डोंगर चढणं होईल. पालखी दरवाजा, इथून महाराजांची पालखी जात होती. बघू शकता वरी अशीच आई तुळजाभवानीच्या मंदिरात इथून पालखी जायची महाराजांची. पुढं एक बुरुज आहे, झेंडा बुरुज.
ओम भट स्वाहा. 500 ठेवा, पाया पडा, उदबत्ती लावा. ओम भट स्वाहा. दक्षिणा सोडा, दक्षिणा सोडा मालक. ओ मालक, इकडे या.
इथं दक्षिणा मागायला आलंय गडावर ह्याच्या बाई. दक्षिणा पाहिजे. काय बट्टे हे? संस्कार नावाची इथं माऊली म्हणून म्हणून दक्षिणा मागायला बेटा बराडी. तू असले अपशब्द वापरायला का?
व्हिडिओ स्कॅनर टाक युट्यूबला पैसे दक्षिणा.
दक्षिणा सोडा. ओम भट स्वाहा, दक्षिणा ठेवा स्कॅनरवर.
स्वाहा 500 ठेवा, उदबत्ती लावा, हळदी कुंकू हा, पाणी द्या.
आणि पाणी का?
पाणी द्या.
व्हिडिओला सबस्क्राईब करा. 500+ फॉलोअर्स एका दिवसात वाढवा.
शेंगदाणा चटणी क्वालिटी निसर्ग चपात्या.
कडेला ठेव चटणी का.
ठेसा, लोणचं, नंबर एक पण बेत. याला म्हणते दर्जा. होय होय बुराडी.
नंबर एक.
काय जाळ फुलंच क्वालिटी लागली बरं का पण.
ठेसा तर एकच नंबर लागायला. तिकीट असेल ते.
आल क्या रे? आला क्या? आला? हॅलो. आला आला. आता मी आता मुक्काम पोस्ट उमऱ्या. आंघोळीला आहे की इथं जमतंय करायला. आहे नरवीर तानाजी मालुसरे यांची समाधीस्थळ. नरवीर तानाजी मालुसरे यांच्या समाधीस्थळ उमरठ येथे हे समाधीस्थळ आहे. क्वालिटी भेळ वगैरे फुल दर्जा.
ए, कांदा टमाटर.
असा आहे जलजला कांदा टमाटर.
ब्लॉग मध्ये मला घे. मला पण नुसती भेळ यावं लागतंय बरं का.
ए अरे त्यांना बोलव की बट्टे.
मोहीम 2025. मोहीम 2025 यावंच लागतंय.
यावंच लागतंय असं असतंय. क्वालिटी विचारा, क्वालिटी विचारा. होय.
भैया ते मोहिमेला भैया.
बबुशने भेळ दिलाय भैयाला, क्वालिटी विचारा.
भैया ते मोहिमेला भैयाला भेळची क्वालिटी विचारा. कुणा कोणा कोण चिवडा आणलाय भैयाला विचारा.
चिवडा गोळा करून आणला भीक मागून.
भैयाला टमाटर आणले, भैयाला टमाट्याची बी क्वालिटी.
ए चला आणि थोडा हुडकून येऊ. ए चला ए. चुरमुरे आहेत का विचारू चला कोणाला.
भेळ सेंटर. भैया आज आपल्या पशी उमरट मध्ये भेळ खायला आलेले आहेत. भैयाला भेळची क्वांटिटी विचारा, क्वालिटी विचारा आणि भैयाला विचारा चढ चढून किती वेळ लागला. भैयाला स्वाद विचारा भेळचा.
शेंगदाण्याची चटणी टाकली कशी.
बबुश भेळ सेंटर, मुक्काम उमरट, नाव ओमकार.
गाडी घातली सर. बघा, नियोजन झोपायचं सगळे.
तर आजचा व्लॉग इथं संपत आहे. तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. मुंबईला झापड.